शुभम भवतु कल्याण. प्रकल्प आयुष्य तया कुळा माझी सकळा दासा कल्पनेची भाजा नवकवते काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासावर नामामुळे तयावे असावे कल्याण. जयमुखी निदान पांडुरंग.
धन्यवाद. आता यानंतर हरिभक्त परायण महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांना विनंती करतो, कृपया आपण इथे.
परमपूज्य प्रातस्मरणीय श्री गुरु अर्जुन गुरुजी यांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो, ऐश्वर लाभो. गुरुवर्य दादांचं कीर्तन या ठिकाणी झालं, त्यांचा आशीर्वाद आहे. म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी वारकरी संप्रदायाचा गुरु घराणा गुरुजींना आशीर्वाद देण्यासाठी सद्गुरू जोग महाराजच या ठिकाणी आलेले आहेत. आणि आळंदीचं शिक्षण संपल्यानंतर पूर्वी ऋषिकेशला जावं लागायचं विद्यार्थ्यांना, परंतु आदरणीय परमपूज्य लाड गुरुजींनी या ठिकाणी गुरुदेव भारतानंदजी स्वामीजी महाराज यांच्या रूपाने ऋषिकेशच आपल्या होळला आणलेला आहे. आणि हा सोहळा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय वैभव संपन्न आहे. असा वाढदिवस बघितल्यानंतर डोळ्याचे पारणे फिटतात आणि असं वाटतं की प्रत्येकाला वाटत असेल की आपला बी असा वाढदिवस व्हावा. इतका वैभव संपन्न, ऐश्वर्य संपन्न नेत्रदीपक हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. मी रामलल्लाच्या चरणी, सद्गुरू जोग महाराजांच्या चरणी, माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो की गुरुजींना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो, ऐश्वर लाभो आणि अनेक वर्ष त्यांचं दर्शन आपल्याला होत राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. जय श्रीराम.
धन्यवाद महाराज. यानंतर अध्यक्ष मनोगत व्यक्त करण्याची विनंती हरिभक्त परायण ज्ञानसिंधू संदीपान महाराज हसेगावकर यांना करतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमेशम आनंदी वल्लभम. प्रस्तुत ठिकाणी हरिभक्तीपरायण ज्ञानेशभक्त व्याकरणाचार्य अर्जुन महाराज लाड यांच्या 61व्या अभिष्टचिंतनाच्या निमित्ताने या ठिकाणी देवदुर्लभ अशा प्रकारचा भव्य स्वरूपाचा समारंभ प्रारंभ होतोय. वास्तविक मी 2 तास या संबंधात बोललो, परंतु महाराजांचं प्रेम आणि पुन्हा बोलण्याकरता आग्रह धरला, त्या दृष्टिकोनातून बोलता येते. एक वारकरी संप्रदायातलं खूप शुद्ध आणि उच्च अशा प्रकारचे जीवन आहे. आचिनोचित शास्त्रार्थम आचार्य स्थापयत्यपि स्वयमप्याचर्येत यस्तु स आचार्य विनिश्चितः. सगळ्या शास्त्राचं चिंतन करून आणि ते एकाग्रतेने आपल्या जीवनामध्ये आचरण करून समाजापुढे ठेवतात, त्यांचं नाव आहे आचार्य. आणि हे आचार्याचं कार्य लाडगुरुजी करतायत. केवढा मोठा त्याग, आणि त्यागातून आदिनाथ महाराज शास्त्रींनी प्रगट केलं की पूर्वी आळंदीचं शिक्षण झाल्यानंतर मुलांना ऋषिकेशला जावं लागत होतं, परंतु ते जाणं जसं धन्य पुंडलिका बहुबुरी केले निधान आणले पंढरिये या म्हणण्याप्रमाणे महाराजांनी सुद्धा ऋषिकेश इथली विद्वत्ता आणि इथलं सगळं शास्त्र श्रीयुत परमानंद भारतानंद गिरीजी महाराज यांच्या माध्यमातून इथं आणवलं आणि विद्यार्जनाची व्यवस्थित अशा प्रकारची व्यवस्था केली. एका बाजूला विद्वत्ता आहे, दुसऱ्या बाजूला मातृत्व आहे, तिसऱ्या बाजूला कर्तृत्व आहे आणि चौथ्या बाजूला नेतृत्व आहे. नेतृत्व जर करायचं असेल इतक्या 3 गोष्टी लागत असतात. पहिल्यांदा ज्ञातृत्व लागत असतं. ज्ञातृत्व असल्यानंतर पुन्हा कर्तृत्व असावं लागतं. कर्तृत्व असल्यानंतर मातृत्व म्हणजे सर्वांचा जिव्हाळा असावा लागतो आणि अशाच व्यक्तींच्याकडं नेतृत्व होत असतं. आमच्या परमार्थाच्या क्षेत्रात वारकरी संप्रदायामधलं महाराजांचं नेतृत्व खूप कुशल आणि चांगलं आहे. आमचे गुरुवर्य कोरेकर बाबांनी त्यांना खूप सुंदर अशा प्रकारचा आशीर्वाद दिला आहे. आशीर्वाद देण्याची शक्ती माझ्यात नाही, तरी परंतु मी शुभेच्छा मात्र देऊ इच्छितो. या दृष्टिकोनातून महाराजांनी आज या भूतलावर येऊन 61 दिवस झाले तेव्हापासून पहिला श्वास घेतलेला आहे आणि त्यांचे श्वास चालू आहेत. प्रत्येक श्वासाबरोबर भगवंताचं चिंतन चालू आहे आणि असं चिंतनात्मक अशा प्रकारचे श्वासोश्वास जगाच्या कल्याणाकरता त्यांचे उत्तरोत्तर होत राहो आणि त्याच्याकरता त्यांच्या जीवनात उत्कृष्ट अशा प्रकारचं आरोग्य, आयुष्य आणि सर्वांगीणता प्राप्त हो असे भगवतचरणी सद्गुरू जोग महाराज चरणी आणि इच्छा प्रगट होतो. ओम सहना ववतु सहनो भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विना वधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय.
श्रीयुत रत्नाकररावजी गुट्टे साहेबांच्या प्रतिनिधी म्हणून त्यांच्या अर्धांगी या ठिकाणी आलेले आहेत. ताईंनी सन्मान स्वीकारावा अयोध्याताईच्या हस्ते. आणि लागलीच सर्वांनी शिस्तीत महाप्रसाद घेऊन जावं. वाढायचं काम होळ, मुलेगाव, लाडेवडगाव, केंद्रेवाडी, केकनवाडी इथल्या सर्व तरुण मंडळाबरोबरच जेवढे आपण अकॅडमीतून आलेले जेवढे विद्यार्थी आहेत, माझ्या माहितीनं 400 ते 500 विद्यार्थी असतील, त्या सर्वांनी दोन पूर्ण पंक्ती होईपर्यंत थांबू नये आणि साईटला न थांबता प्रत्येकानं कटाक्षानं वाढायचं काम करावं अशी कळकळीची विनंती आहे.
स्वामी मनीषानंदपुरीजी महाराज यांच्या हस्ते गुरुवर्य गुरुजींचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
वारकरी संप्रदायातील थोर व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण आचार्य अर्जुनजी महाराज लाडगुरुजी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे इथे आम्ही मनस्वी आभार व्यक्त करत आहोत. महिलांची पंगत अगोदर होणार आहे, त्यामुळे महिलांची पंगत अगोदर आणि नंतर पुरुषांची होणार आहे याची कृपया आपण नोंद घ्यावी. आजचा महाप्रसाद प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशा प्रकारची सूचना आहे. आणि आजचा महाप्रसाद बबन दादा फड, स्वर्गीय बबन दादा फड राहणार.